ज्ञानदा युवा प्रतिष्ठान अध्यक्ष श्री विनोद कविटकर यांचा सामाजिक जाणीवेतून वाढदिवस साजरा. आपल्या समाजोपयोगी उपक्रम तसेच सामाजिक जाणीवेतून नावारूपास आलेल्या ज्ञानदा युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री विनोद कविटकर यांचा सामाजिक जाणीवेतून पन्नासावा वाढदिवस साजरा करण्यात आला. शनिवार दिनांक बावीस जून रोजी शहापूर कसारा येथील जिल्हा परिषद शाळा शिदवाडी आणि जिल्हा परिषद शाळा आंब्याची वाडी येथे जाऊन दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या तसेच शालोपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. अध्यक्ष श्री विनोद कविटकर यांनी मुलांसोबत केक कापून आपला सुवर्ण महोत्सवी वाढदिवस साजरा केला. यावेळी मुलांमध्ये आनंद आणि उत्साह दिसून येत होता, असे आमचे प्रतिनिधी आणि संस्थेचे पदाधिकारी श्री निलेश रमेश पांचाळ यांनी सांगितले. Shasan Batmya न्यूज चॅनलसाठी निलेश पांचाळ यांच्यासह मुग्धा वाघवेकर. Shasan Batmya न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.